MOHOL नगरपरिषद निवडणुकीत जकराया परिवाराचा भाजपला मोठा पाठिंबा. शीतल क्षीरसागर यांच्या उमेदवारीला बळ. सचिन जाधव यांनी बैठकीत स्पष्ट केले की जकराया परिवार नगर परिषद निवडणुकीत भाजपच्या सर्व उमेदवारांना ठाम पाठिंबा देईल. मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीत राजकीय समीकरणांना मोठे वळण देणारा निर्णय आज जाहीर झाला. शेतकरी आणि सर्वसामान्य जनतेत मोठी आत्मीयता निर्माण केलेला जकराया परिवार भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभ्या राहण्याचा निर्णय घेतला आहे. जकराया शुगरचे चेअरमन व परिवाराचे प्रमुख सचिन जाधव यांनी भाजपच्या सर्व उमेदवारांच्या बैठकीत हा निर्णय अधिकृतरित्या घोषित केला. या पार्श्वभूमीवर आज मोहोळ जकराया मल्टीस्टेट कार्यालयात भाजपच्या उमेदवारांची विशेष बैठक घेण्यात आली. या बैठकीत जकराया परिवाराची अधिकृत भूमिका जाहीर झाली. शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी उभारलेला कारखाना म्हणून जकराया शुगरची ओळख आहे. जकराया प्रतिष्ठानच्या माध्यमातून राबविण्यात आलेल्या सामाजिक उपक्रमांमुळे या परिवाराविषयी लोकांमध्ये मोठी सहानुभूती व विश्वास आहे. मोहोळ शहरातही या परिवाराचे शेकडो हितचिंतक असल्याने त्यांचा पाठिंबा निवडणुकीत महत्त्वाचा मानला जातो. यावेळी जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शीतल क्षीरसागर, माजी जिल्हाध्यक्ष शंकर वाघमारे, महेश सोहनी, मुजीब मुजावर, सुशील क्षीरसागर, नाना ढाके, तानाजी माने, मेजर प्रभाकर डोके, विष्णुपंत चव्हाण, विशाल डोंगरे, नवनाथ चव्हाण, ज्योती क्षीरसागर, प्रशांत गाडवे, सागर लेंगरे यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.